तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे ह्या कोकण नगर चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण वार्ता जी करणार आहोत ती लोकांनी ओसाड सोडलेल्या जमिनीबद्दल. तर मित्रांनो पहा, असं हे आपले कोकणातली हिरवीगार निसर्गराई वातावरणामध्ये शेती करायची लोक शेती पण करत नाही. अरे शेती अशी ओसाड टाकलेली आहे, खूप पीक पिकायचे इथे, भात शेती करायची, आताच का नाही करत हे लोक? खरंच लोक हे आळशी झालेली आहेत, आळशी. का करत नाही शेती? खूप शेती आहेत आणि ती शेती लोक बिल्डरला विकून त्या ठिकाणी बिल्डिंग उभी करतात आणि त्या ठिकाणी तीच आपलीच लोक भांडी घासायला यांच्या घरामध्ये जातात. शे वाईट वाटतंय हो. पण ही शेती खरोखर विकू नका, मेहरबानी करा. आणि ह्या ठिकाणी पूर्ववत जशी शेती आज पंजोबांनी केली होती ना, तशी चालू ठेवा शेती करायची. ते का ओसर सोडली? काय प्रॉब्लेम काय आला? त्यांना नांगर नाही मिळत, काय नाही. अरे आम्ही सुद्धा मशीन आणून शेती करतोयच ना, नाही बैल नाही, मग अशी शेती टाकू नका ओसाड. मेहरबानी करून करा तुम्ही शेती करा, मेहरबानी करा. अरे शेती म्हणजे आपल्या आई वडील आहे जमीन म्हणजे, पण ते आहे ना विकू नका, मेहरबानी करतो तुमच्यासमोर, पण ते विकू नका, पण शेती करत राहा, मेहरबानी करा. आम्ही कष्ट करतोय, अजूनही कष्ट करतोय आणि कष्ट करा, खरोखर कष्ट करा, कष्ट करा. तर मित्रांनो, आपल्याला आपला हा कोकण वाचवायचा आहे, तर मेहरबानी करून ही जागा जमीन कुणालाही विकू नका. कोकण ही निसर्गाने दिलेली आपल्याला मोठी देणगी आहे, हे देणगीचं जतन करा. हे आई वडिलाचं जतन केल्यासारखं वाटेल तुम्हाला, तर मेहरबानी करा, जतन करा, जतन करा बस.